यापूर्वी एकमेकांच्या विरोधात विधानसभा उमेदवारीसाठी एकत्र ठाकलेले व पालकमंत्री नितेश राणे यांचे सहकारी परंतु एक कट्टर विरोधक समजले जाणारे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सती सावंत हे आज कनेडी गट शिक्षण मंडळाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर आले यावेळी सती सावंत यांच्यासोबत पालकमंत्री नितेश राणे यांची व्यासपीठावर चर्चा झाली व हास्य विनोद देखील झाले विशेष म्हणजे या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत देखील उपस्थित होते त्यामुळे ही भविष्यातील सिंधुदुर्गातील राजकीय समीकरणाची नांदी म्हणावी का असा सवाल उपस्थित केला जात आहे दरम्यान कार्यक्रमाचे निमित्त जरी शैक्षणिक असले तरी दोन राजकीय परस्पर विरोधी एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणातील यापूर्वीचा इतिहास व राज्याच्या राजकारण सध्या घडत असलेल्या घडामोडी पाहता राजकारणात केव्हाही काही होऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही तसेच सतीश सावंत यांना सहकार क्षेत्रात विशेष रस आहे तसेच येत्या काळात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या एकत्र येण्याला महत्व प्राप्त झाले आहे गेल्या काही वर्षात पालकमंत्री नितेश राणे व सतीश सावंत हे एकाच व्यासपीठावर जाहीर आल्याचे दिसले नाही परंतु आता ते जाहीर एकाच व्यासपीठावर आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना ऊत आला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांची आज भेट झाली सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय घडामोडींमध्ये ही आजची घटना ही महत्वपूर्ण मानली जाते कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नितेश राणे यांच्या विरोधात शिवसेना पक्षातून सतीश सावंत हे उमेदवार म्हणून होते आणि ते नितेश राणेंच्या विरोधात लढले होते नितेश राणे बरोबर त्यांचा समोर पराभव जरी झाला असला तरी त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाची साथ ही सतीश सावंत यांनी आजपर्यंत दिली होती मध्यंतरीच्या काळात सतीश सावंत यांच्या पक्षांतराबाबतच्या चर्चा जरी सुरू असल्या तरी वारंवार त्यांनी अशा पक्षप्रवेशाला चा इन्कार देखील केला होता आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणात जर पाहिलं असेल तर आज कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाच्या एका कार्यक्रमात त्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या वर्धापन दिन सोहळ्यात पालकमंत्री नितेश राणे व जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत हे एकाच व्यासपीठावर झाले एकाच व्यासपीठावर येऊन थांबले नाही तर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत आणि पालकमंत्री या दोघांमध्ये चर्चा झाली व्यासपीठावर जाहीर कार्यक्रमात अशा प्रकारे एकत्र येऊन चर्चा करण्याचा हा बहुदा ही पहिली वेळ असावी आणि या एकूणच संपूर्ण प्रकरणात जर बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांची आज पत्रकार परिषद झाली पत्रकारांनी त्यांना या घटनेसंदर्भात प्रश्न देखील विचारला त्यावेळी त्यांनी या एकूणच बद्दल एक बोलकी प्रतिक्रिया दिली मात्र त्यांनी जरी स्पष्ट केलं नसलं तरी आजच्या घटनेमुळे राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे अधोरेखित झालं परंतु सतीश सावंत हे सहकार क्षेत्रातील एक मोठं नाव समजलं जातं सतीश सावंतांचा जिल्हा बँकेच्या निवडणुकीत देखील पराभव झाला होता मात्र सतीश सावंत यांना कदाचित सोबत घेतलं तर भविष्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या भाजपला एक हाती किंवा सोप्या जाऊ शकतात आणि त्याचा सतीश सावंत यांच्या राजकीय अनुभवाचा फायदा किंवा राजकीय नेतृत्वाचा फायदा हा भाजपला होऊ शकतो या अनुषंगाने भविष्यात अशा काय घडामोडी घडणार का हे महत पाहणं महत्वाचं असणार आहे परंतु पालकमंत्री नितेश राणे यांचं राजकारण हे नेहमीच धुरंधरपणे व मातब्बर अं नेत्याप्रमाणे राजकारण असतं त्यामुळे वेळ येताच त्यांना घेतला जाईल असे संकेत त्यांनी दिले आहेत मात्र या संदर्भात बोलकी प्रतिक्रिया पत्रकार परिषदेत देताना नितेश राणे यांनी याबाबत कोणतीही स्पष्टता केली नाही त्यामुळे येत्या काळात या संदर्भात नेमक्या काय घडामोडी घडतात ते, ते, ते पाहणं महत्त्वाचं एकाहत्तर वर्षामध्ये मला वाटत आज जवळजवळ एकवीस वर्षापूर्वी सन्मानिय नरेंद्रजी राणे वर्षाच्या कार्यक्रमाने त्यावेळी हजर होते त्यांनी या संस्थेमध्ये योगदान दिलं आहे ते योगदान आम्ही कधी या ठिकाणी विसरणार नाही एकोणीशे नव्याण्णव मध्ये मला वाटतं पहिली जी कोकणातली घटना असेल की त्यावेळी सन्माननीय राणेसाहेब मुख्यमंत्री झाले होते आणि मला वाटतं त्यावेळी त्यांनी सांगितलं की ते येऊन उभं राहण्यापेक्षा एखादा अर्ज घेऊन या मी मुख्यमंत्री निधीतून तुम्हाला नेमकी देतो म्हणजे काही मुख्यमंत्र्यांजवळ जरी पत्र तरी मुख्यमंत्र्यांनी संबंधित नारायण राब राणे यांनी ठिकाणी मुख्यमंत्री निधीतून पाच लाख रुपये दिले आणि या संस्थेच्या उत्कर्षाला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून निश्चितच या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असते राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली इंजिनिअरिंग कॉलेज असेल मेडिकल कॉलेज असेल कॉलेज असेल त्यांच्या मार्गदर्शनासाठी काम करत असल्या वेळी या शैक्षणिक क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि सर्व संस्था चालकाने हे संपूर्ण कॉलेजला बारावी सायन्स या ठिकाणी पात्रता होती ऍडमिशनची आणि ज्यावेळी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्यावेळी हरकोळला इंजिनिअरिंग कॉलेज झालं मला वाटतं इंजिनिअरिंगला झालेले विद्यार्थी फार पर, मोठ्या फार प्रमाणात होते पण मला वाटतं दोन हजार सुद्धा आमच्या संस्थाच्या अंगाने हे सायन्स कॉलेज चालू केलं आणि विनंदाने तत्वावरती दोन हजार एकोणीस पर्यंत वीस टक्के ग्रॅट असेल आज मला वाटतं ऐंशी नव्वद मुलं ही कणकोली तालुक्यातील सायन्स कॉलेजमध्ये आज शिक्षण घेत आहेत आणि मी निश्चित सांगेन की आज बारावी सायन्स होऊन वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये बी एस सी नर्सिंग होऊन शिकडो मुली चांगल्या पद्धतीने नोकरीला आहे एकंदरीत ही प्रगती करत असल्यामुळे निश्चितच काही आमच्या संस्थेच्या ज्या काही शैक्षणिक ज्या काही अडचणी ज्या आहेत आमच्या संस्थेच्या शैक्षणिक अडचणी या निश्चितच जिल्ह्याच्या अडचणी निश्चितच आहेत यामध्ये जी काही स्टाफ भरतीला जी काही जी आहे हो किंवा जी थी टी परीक्षा पास होतात त्याबद्दल चंद्रपूर गडचिरोली यामध्ये ह्या जिल्ह्यातले काही कॅन्डिडेट येतात आणि मला वाटतं इथल्या त्यांच्या भाषेवर प्रभुत्व नसल्यामुळे त्या ठिकाणी शिकवण्यामध्ये सुद्धा ते कमी पडतात आणि मला वाटतं ह्या ती जी काय अडचण आहे त्यामध्ये आपण कॅबिनेटमध्ये या महाराष्ट्रासाठी पालघर असे स्थानिक रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जे टी टी पास होत आहेत कोकणसाठी स्वतंत्र जर केलं तर मला वाटतं आम्हाला कोकणातले शिक्षक ह्या असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शैक्षणिक शाळांना मिळतील आणि त्यासाठी निश्चित या ठिकाणी प्रयत्न करा अशा प्रकारची मला निश्चितच खात्री वाटते आज आपण मत्स्य उद्योग आणि आहात मला वाटतं बंधळ म्हणजे मत्स्यजीच्या संदर्भात आज मला वाटतं मोठ्या रोजगाराच्या संधी आहेत आज या मंचनजेवीच्या मार्गदर्शन केंद्र असेल किंवा आमच्या संस्था असेल किंवा जिल्ह्यामध्ये अजून काही संस्था असतील तर मंचन देवीचे सहा महिन्याचे किंवा एक वर्षाच्या कोर्ससाठी आपल्या पातळीवर जर प्रयत्न झालं तर मला वाटतं बऱ्याचशा दहावी घाललेले विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये जाऊन पदवीधर शिक्षण घेत आहेत त्याऐवजी त्यांना मंचन देवीचे छोट्या छोट्या कोर्स त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग मिळेल आणि मला वाटतं रोजगाराच्या संधी आपल्या माध्यमातून या macam ni mana, luat dia, asal macam ni ni, apa yang saya beritahu tu, pura मला वाटतं आमदार किंवा मंत्री होण्यापूर्वी सुद्धा आपण या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही योगदान दिलं आहे ते योगदान आपल्याला विसरून चालणार नाही पुन्हा एकदा जिल्ह्यातील आमच्या शैक्षणिक संस्थेसोबतच या जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांना विकसित करण्यासाठी आपला हातभार लागेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण आजच्या कार्यक्रमाला वेळाप्रट करून आला त्याबद्दल संस्थेचा अध्यक्ष होण्यासाठी संचालक मंडळाच्या वतीने आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय हिंद वाटत आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा प्रमुख दहा संचालकांनी मला येऊन आमंत्रण दिलं आणि मी कार्यक्रमासाठी लगेच होकार दिला

माध्यमातले आज उपस्थित झालेला हा कार्यक्रम राजकारणा विरित आहे आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार हे आम्ही सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने कर्तव्य स्वीकारून आणि ते उपस्थित आहोत कुठल्याही पक्षाच्या झेंडा घेऊन आम्ही ह्या व्यासपीठावर उपस्थित नाही आहोत पण इथे उपस्थित असलेला प्रत्येक विद्यार्थी जण भविष्याला आकार देण्यासाठी आणि त्या आकार जबाबदारी आणि म्हणूनच या कार्यक्रमाकडे शाळा आहे याला आपण चांगलं दर्जेदार शिक्षण कसं देऊ शकतो शिक्षणाच्या माध्यमातून या सगळ्या विद्यार्थ्यांचं भविष्य कसं घडू शकतो ह्यासाठी आम्ही सगळं जण एकत्र आलेलं पण साहेबांनी या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षणा क्षेत्रात असेल ते दर्जेदारच असलं पाहिजे ज्या सुविधा मुंबई पुणे नाशिक या अन्य शहरांमध्ये मिळतात ते सगळ्या सुविधा आमच्या ह्या विद्यार्थ्यांना भेटल्याच पाहिजे दृष्टिकोनातून आतापर्यंत काम करत आलेले आहे आणि त्याच मार्गावर आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आज काम करत आहेत शिक्षण या बाबतीमध्ये जेवढं आपण करू शकतो तसं आज कमी नाही या क्षेत्रामध्ये एवढे बदल विकास होतोय आहे एवढे काय नवीन नवीन गोष्टी येत आहेत जे ह्या सिद्धार्थांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी खरं म्हटलं आमच्या सगळ्यांची असली पाहिजे आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आमदार म्हणून काम करत असताना आज मी राज्यामध्ये मंत्री आणि आपला पालकमंत्री म्हणून आज ते काम करत असतो आणि म्हणून माझी जबाबदारी आज तुम्ही वाढलेली आहे अपेक्षाही माझ्याकडे वाढलेली आहे साहेबांनी उभं केलेलं काम मी माझ्या माध्यमातून कसं पुढे घेऊन जाऊ शकतो यावर माझ्या सातत्याने त्याच्यावर काम असतं आणि मी विचार त्याबद्दल करतो असंख्य मागण्या या आपल्या संदर्भात सावंत असतील गोट्या सावंत असतील आणि अन्य प्रमुख आपल्या समोर मांडल्या या शाळेला अजून दर्जेदार आपण कसं करू शकतो मग या हॉलचा शिक्षकांना अजून मार्गदर्शन असो सगळ्या बाबतीमध्ये सरकार पातळीवर किंवा पालकमंत्री म्हणून जास्त जास्त निधी आपल्या शाळेपर्यंत पण कसा पोहोचेल यावर माझं विशेष लक्षात

आपण तुम्ही माझ्या अखांजवळ आता तुमचा अंदाज हा जिल्ह्याचा पालकमंत्री पण झालाय म्हणून ह्या बाबतीमध्ये कुठलीही चिंता तुम्ही करू नका आणि पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी कुठलाही त्याच्यामध्ये कधीच राजकारण आणणार नाही चिंता करू नका कारण का शेवटी मला ह्या जिल्ह्याचा विकास करायचा सन्माने राणे साहेबांनी जे सुरू केलेलं काम साहेबांनी जे काही समोर लक्ष आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलंय ते आम्हाला या माध्यमातून आता तर सरकारची पहिलं फुक्त सात महिने झाले नाही साडेचार वर्ष या आमच्या महायुतीच्या सरकारला असे इतर महत्वाचे प्रश्न आपण हातात घेऊ शकतो सोडू शकतो फक्त शंभर दिवसामध्ये आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने सगळे महत्वाचे निर्णय घेण्याची सुरुवात केलेली आहे म्हणून मी हे सांगेन शिक्षण संस्थेला बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपण कसं पुढे जाऊन जाऊ शकतो या दृष्टिकोनातून वारंवार माझी आणि आपल्या सगळ्यांची चर्चा अजून कधी पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातल्या जेव्हा शिक्षण संस्था आम्ही पाहत होतो राजकारण गेली भविष्यामध्ये आप आज आपण ह्या गोष्टीला बालिकाने लक्ष दिलं नाही तर हे विद्यार्थी आणि हे आमचे जे तरुण तरुण आहेत ते तरु आपल्याला जबाब करतात ते सांगतील की बाबा तुम्ही एवढे सगळे मोठे लोक या शिक्षण संस्थेमध्ये आहात तरी आम्हाला डिजिटलायजेशन पासून असंख्य महत्वाचे विषय आज या शिक्षण क्षेत्रामध्ये होत असताना आम्ही अशा काही शाळा आहेत सगळ्या गोष्टी आपण या आपल्या शाळेकडे का आणू शकत नाही याचा विचार आपण आपल्या जे प्रमुख मंडळ आणि त्याचे के संचालकांनी केलं पाहिजे आपण जेव्हा मुंबईकडे जातो पुण्याकडे जातो तेव्हा आश्चर्य करण्यात येतात आश्चर्य माहिती घेतो त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करतो पण एक विचार आपण केला पाहिजे की ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्यांनी मी माझ्या या शिक्षण संस्थेमध्ये आणून दाखवीन त्यासाठी जी काही सरकारची मदत असेल ती मदत तुमच्या मागे उभी करण्याची जबाबदारी ही माझी असते निर्णय आम्ही आमच्या सरकारच्या माफी घेऊन घेतो गेल्या कंपनी आणि आमच्या महाराष्ट्र सरकार आणि कौशल्य विकास मंत्रालयामध्ये एक सामंजस्य करार झाला ज्याच्यामध्ये वायवण बंधनामध्ये ज्या काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्या आपल्या तरुण तरुणीपर्यंत पोहोचवण्यासाठी कौशल्य विकास केंद्र या असंख्य कार्यक्रम आपण कोकणामध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये राबवले पाहिजे या दृष्टिकोनातून एक आराखडा तयार झालेला आहे मी मंडळाच्या सर्व संचालकांना सांगेन तुम्ही बालकाही लक्ष दिलं पाहिजे ही मुलं आज शिक्षण घेत असताना या